सोन्याच्या कानातल्याचे दहा खास डिझाईन्स बघा. फक्त एक ग्रॅम सोन्याचे नाजूक आकर्षक कानातले. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कानातले घातल्यानंतर चेहऱ्याची शोभा वाढते. तुमच्या चेहऱ्याला सूट होतील असे कानातले तुम्हाला बाजारात सहज मिळतील. आर्टिफिशियल कानातले घेतले तर ते काळे पडतात, पण सोन्याचे कानातले असतील तर ते कायमस्वरूपी तुम्ही कानात ठेवू शकता. सतत काढघाल करावी लागत नाही. एक ते दोन ग्रॅम सोन्यात बसतील असे नाजूक सोन्याचे कानातले घातल्यानंतर तुमचा लूक खुलून येईल. याशिवाय जास्त खर्चही होणार नाही. नेहमी बाहेर जाताना किंवा घरात कुर्ता, टी शर्ट, साडीवर शोभून दिसतील अशा कानातल्यांच्या सिंपल डिझाईन्स बघूयात. या कानातल्यांमध्ये तुम्ही कलरफुल किंवा पांढऱ्या रंगाचे स्टोन सुद्धा लावून घेऊ शकता. मंगळसूत्रावर मॅच होतील असा कानातल्यांचा सेट बघा. एक ते दोन ग्रॅम वजनात तुम्ही आकर्षक कानातले बनवू शकता. सोन्याच्या कानातल्यांमुळे कानावर रॅशेज, खाज येण्याचे प्रकार उद्भवत नाहीत आणि कानांना आरामदायक वाटते. छोट्या कानातल्यांचे वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला सहज मिळतील. हे पॅटर्न्स रोजच्या वापरासाठी ट्राय करू शकता. अभिनेत्रींच्या स्टाईलप्रमाणे मंगळसूत्र आणि कानातल्यांची डिझाईन निवडू शकता. नाजूक तितकेच आकर्षक पॅटर्न्स तुम्हाला कोणत्याही सोनाराच्या दुकानात बनवून मिळतील. अधिक परफेक्ट डिझाईनसाठी तुम्ही ब्रँडच्या ज्वेलर्सला भेटू शकता. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील सोन्याच्या कानातल्यांचे हे दहा खास डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.